बारामती येथे सकल ओबीसी समाजाच्या मेळाव्यासाठी पुणे येथून ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांचं आगमन अगदी थोड्याच वेळात होत आहे. आपण पाहतोय पुरंदर तालुक्यातील निरा येथे मोठ्या प्रमाणात समाज बांधव आता त्यांच्या स्वागतासाठी देखील जमलेले आहेत. याच ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून त्यांची भव्य अशी पदयात्रा काढून त्यानंतर त्यांचा जाहीर नागरी सत्कार होणार आहे.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती ज्योतिबा फुलेंचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, एकच पर्व उमाजी नाईकांचा, एकट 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 एकट,
एकच पर्व, एकच पर्व, लक्ष्मण हाके साहेबांचा.
कोण आहे? खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा खाली. कोण आहे ती? ए, दोघं जण खाली बस ना.
मागं सरकवा, सरकवा मागं, थोडी थोडी मागं सरका, थोडी मागं सरकवा.
ऐका ना शिंदे साहेब, बोलायच्या आधी सन्मान घेऊ द्या ना. दोन मिनिटं बोलायच्या आधी ना सन्मान घेऊ द्या, मग बोलतील. सत्कार घेऊ द्या पहिला गावच्या. एक मिनिट.
हा, घ्या घ्या घ्या.
महेशराव, महेशराव थोडं मागं सरका. महेशराव मागं सरका. हा लगेच. हाके साहेबांचा, हाके साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा. येळकोट येळकोट.
असलेला सर्व जनसमुदाय खर तर आपण आपण काय करू शकते याचं उदाहरण हे आज आपल्या समोर उभं आहे. हाके साहेब आज महाराष्ट्रभर सगळीकडे सतत दौरे करतात. गावागाड्यातील सर्व बांधवांना जागा करण्याचं काम आज एकमेव महाराष्ट्रात कोण करत असेल तर हा नेता, तरुण नेता करतोय. त्याच्याबद्दल त्यांचा आमच्या सर्व निरेकरांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. हाके साहेब, तुम्ही असंच काम करत राहा. आज सगळ्या पक्षात सगळे पुढारी बांधलेत. आज कोणीही कुणाबद्दल या आदेशाबद्दल बोलायला कोणी तयार नाही. हे जे चाललंय हे चुकीचं चाललंय हे सांगणारा एकमेव महाराष्ट्रातला जागृत असलेला नेता आणि अतिशय निर्भेड बाण्याचा नेता म्हणून लक्ष्मण हाकेकडे आज अख्खा महाराष्ट्र किंबहुना देश पाहतोय. आणि हे करत असताना परवा त्यांच्यावर इथं निरेमध्ये खरं तर कुणालाच कल्पना नव्हती, सर येऊन गेले, किरकोळ गोष्ट घडली आणि त्याच्यामुळे आज हे सगळे दबलेले उचलून वर आले साहेब. आणि हे निश्चितपणे सर्व मनापासून एकत्र आलेला समाज आहे. आपण असंच पुढे जात राहा. या मध्य म्हणजे धुंद असलेल्या राजकारण्यांची शुद्ध उतरवायचं काम आपल्याला करायचं आहे. आणि या पुढे या.
माईक नाही चालू झाला, एक मिनिट झालं ना.
सरांच्या सरांच्या मागे आम्ही खंबीर उभे आहोत अशा प्रकारची ग्वाही सरांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बंधू, पुणे जिल्हा माजी बांधकाम सभापती आदरणीय दत्ताबा चव्हाण आपले मनोगत व्यक्त करतील.
हे झाल्यावर
आवाज आवाज तुम्हाला कोणाला येणार नाही. तिथं चालू झालं का फक्त बघा. आज नीरा गावामध्ये आदरणीय लक्ष्मणरावजी हाके साहेब इथं आलेला आहेत. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आता कोणी सांगितलं की मराठ्यांच्या वतीनं, मी हे गाव साहेब सगळ्या जाती धर्माला धरून आहे. मी सगळ्या जाती धर्माच्या वतीनं त्यांचं मनापासून जात, धर्म, पंथ, पक्ष हे सगळ्यांच्या वतीनं ग्रामस्थ म्हणून मी त्यांचं आज स्वागत केलेलं आहे. परवाची घटना ही निंदनीय आहे. आम्ही त्याचा निषेध सगळ्यांनी मिळून केलेला आहे. तुम्ही आमच्या इथं पाहुणे म्हणून आल्यानंतर त्याचं स्वागत करणं हे आमचं काम आहे. आपण आलात, आपण आणि बाकी कुठले आणखी आरक्षण मागत असतील ते ते आपल्या पातळीवर, वैचारिक पातळीवर आपलं म्हणणं मांडत राहतील. या गावाचं स्वास्थ्य राहावं, या गावाने कायम आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंबा देत राहील. आपण या गावाचं स्वास्थ्य राहण्याच्या दृष्टिकोनातून आणि समाजाचा तुमचा आणखी काय मागणी असतील त्या या दृष्टिकोनातून आपण त्यांना मार्गदर्शन करावं अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
एक मिनिट, तुम्ही बरं इथे.
यांचा मराठा समाजाच्या वतीने जाहीर सत्कार होतो, त्यांनी तो स्वीकार करावा.